महाराष्ट्रातील एका विधवेने टाटा कॅपिटल हाऊसिंग फायनान्स आणि त्यांच्या रिकव्हरी एजंटवर गंभीर आरोप केले. तिच्या म्हणण्यानुसार बँक तिचं एकमेव घर बेकायदेशीररित्या जप्त करण्याचा प्रयत्न करत आहे. भगवान देवी रमेश वाल्मिकी यांनी सांगितलं की रिकव्हरी एजंट्स वारंवार धमक्या देत असून तिच्या मुलालाही ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. तिने एजंट अभिषेक दहाळे आणि त्यांचे वर्षा तुषार नाईक यांच्यावर मानसिक छळाचा आरोप केला आहे. यामुळे तिच्या पतीचा मृत्यू झाल्याचं ती म्हणते आहे. सन दोन हजार सोळामध्ये घेतलेलं साडेपंधरा लाखाचं कर्ज परतफेडीसह मोठा भाग त्याने भरल्याचं वाल्मिकीचं म्हणणं आहे. मात्र ई एम आय हॉलिडेच्या नावाखाली कर्जाची मुदत पंधरा वर्षांनी वाढवण्यात आलेली आहे. तसेच वीस वर्षांच्या कर्जासाठी फक्त पाच वर्षांचा विमा कव्हर देऊन फसवणूक करण्यात आल्याचा आरोप तिने केला आहे. वाल्मिकी यांनी सांगितलं आहे की एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बँक तिचं घर सील करण्यास येणार आहेत. हेच माझं एकमेव घर आहे आणि हे जर गेलं तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही, असा इशारा तिने दिला आहे. तिने या संदर्भात अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून ताबा प्रक्रिया थांबवावी, धमक्यांची चौकशी करावी आणि तिला आणि तिच्या मुलीला मुलाला संरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे.
घेऊन जायचे ते. ते म्हणायचे की आम्ही पैसे भरतो आणि तिने पैसे भरले नाही, नाही भरले पैसे त्यांनी. ते म्हणते पैसे भरतो आम्ही, नाही भरतो. आम्हाला म्हणता तुमच्या हे इन्शुरन्स संपलेलं आहे. तर ते आम्हाला असं नाही सांगलं त्याने का तुमचे इन्शुरन्स आहे, आमच्या इन्शुरन्स आहे. तर ते काय बोलले नाही आम्हाला का तुमचे इन्शुरन्स आहे. आम्हाला पहिले बोलायचे नाही नाही पेमेंट मधून कटत होता तुमचे इन्शुरन्स असं बोलले. पण ते नंतर असं झालं ना की आता नाही एवढाच त्रास देताना आता परत आम्हाला घर जप्तीची धमकी देऊ राहिले. आता मी कुठं जाईल घेऊन पोरांना, एकदम कुठे जाणार पोरांना मुलांना घेऊन? हा आता ते म्हणता आता परत गेले तर धमकी पण देतात, आत्महत्या करू का मग मी? मग असं करून करून खूप खूप टेन्शन. तो माणूस इतका आजारी, इतका रिक्वेस्ट करायचे त्यांना, तरी ते ऐकलं नाही ते लोकांनी. खूप झालं त्यांनी खूप असं नाही दोन चार लोक यायचे आणि धमकी द्यायची आणि घेऊन जायचे आम्हाला. म्हणजे आता तर असं धमकी देतात की आम्ही गुंड घेऊन येईल आणि घरातून बाहेर काढून देईल. बी आहे माझ्या घरच्यांची मृत्यू झाली बँकमुळे. ते अभिषेक आणि तुषार दोघं घर दाखवायला आणता येता आमच्या घर विकायला आणि आम्हाला घरातून बाहेर काढायला सांगता, घरातून बाहेर निघा तुम्ही, आणि तुम्हाला धमकी देता, आम्हाला खूप फोन धमकी देता. हा आता त्यांच्यावर काय काय करायचे मला तर मलाच नाही समजत. अभिषेक धाडे आणि तुषार हे दोघं आम्हाला काय कळवलंच नाही त्यांनी की तुमचे इन्शुरन्स संपलेला आहे की हाय चालू, ते ते पेमेंट घेऊन जायचं त्यांना काय समजलं नाही आम्हाला. आणि आता आम्हाला फार धमकी देत आहे. आता आम्ही काय आत्महत्या करू काय? तर ते काय म्हणतात, धमकी पण देता येऊन आणि बोलता मला घरी येऊन की तुम्हाला तुम आता तुम्हाला घरी निघायला लागेल बाहेर. हा आणि ते दोघांनी ना आता एवढा त्रास दिलेला आहे ना, दोघांनी फार जास्त त्रास दिलेला आहे मला आता.
अजून.
मी मनोज स्वामी बोलतोय. आज माझ्याबरोबर जे छळ झालेलं आहे बँकेचं, टाटा कॅपिटल होम फायनान्स, याच्यातले अ, अधिकारी जे तुषार नाईक आणि अभिषेक दहाळे यांनी परस्पर एवढे खेळ केलेले आमच्या परिवाराबरोबर, एवढं दुखापतीत आम्हाला टाकलेलं आहे की बँक बँकवाले वडील माझ्या ऍडमिट असताना, हॉस्पिटलाइज असताना, डायलिसिस पिरियडला असताना आम्ही त्यांच्या पशी जाऊन यांना निवेदन केलं होतं की काही वेळ थांबा, पण यांनी बेडवर पडलेला व्यक्ती आणि दरवाजावर नोटीस लावून जाणं हे वडिलांना माझ्या एवढा धक्का बसला की आज ते राहिले नाही. त्यानंतर आज तीच परिस्थिती परत योगायोग तीच करतायत ते लोक. इन्शुरन्स बद्दल आम्हाला फार फसवलं त्यांनी. पाच वर्षाचा इन्शुरन्स सांगून जे आम्ही ईएमआय मध्ये कन्व्हर्ट केलं होतं, इन्शुरन्सचे पैसे कट होतील ते सुद्धा कळवलं नाही. यांचा हेतू हेच होता की प्रॉपर्टी सीज करायची. आज वेळ माझी मम्मीवर आलेली, आईवर आलेली, आज ती पण गोळ्या खाऊन राहते. नेमकी आता यांनी पण जीव द्यावा आणि हे सगळ्या परिवारांनी जर जीव दिला, कुठेतरी आत्महत्या करून घेतली तर याचं प्रशासन आणि बँकेचे अधिकारी लोक जबाबदार राहणार आहे. आमची सहायता आणि आम्ही कोणाकडे जाणार आहे साहेब? आम्हाला फक्त एवढंच करा, आम्हाला न्याय पाहिजे. हे लढून लढून तीन चार वर्षापासून आम्ही फार दुखापतात आहे. आम्हाला कोणी तसं सहकार्य करावे, आमची नम्र विनंती साहेब. आम्ही जाणार कुठं, आमचं परिवार कुठं जाणार? फक्त याच्यावर लक्ष देणे, नाही तर याच्या पुढे परिवार माझा कमी जास्त करून घेणार साहेब, तर यापुढं अधिकार बँक अधिकारी आणि प्रशासन हे जबाबदार राहणार. एवढंच बोलू इच्छितो बस. मी मनोज.